तिरस्कार. एका व्यक्तीचा मृत्यू होणार असतो. यमराज खूप लांबचा प्रवास करून तेथे येतात. यमराजाने खूप लांबचा प्रवास केल्यामुळे ते खूप थकून जातात आणि ज्या व्यक्तीचा मृत्यू होणार असतो त्याच्याजवळच जाऊन यमराज पिण्यासाठी पाणी मागतात. त्या व्यक्तीला माहिती असतं की यमराज आता आपला प्राण घेणार आहेत, तरीही तो व्यक्ती घरात जाऊन थंड पाणी आणून यमराजांना देतात. पाणी पिल्यामुळे यमराज खूपच संतुष्ट झालेले असतात. त्यामुळे यमराज खुश होऊन त्या व्यक्तीला म्हणतात, मी तुझा प्राण घेण्यासाठी येथे आलो आहे, परंतु तू मला पाणी पाजल्यामुळे मी तुझ्यावर संतुष्ट झालो आहे आणि मी तुझ्यावर खुश आहे. माझ्या नियमांच्या विरुद्ध जाऊन मी तुला पाच मिनिटांसाठी माझी वही व पेन देतो. त्या वहीमध्ये तू या पेनाने जे काही लिहिशील ते खरे होऊन जाईल. फक्त काय लिहायचे आहे ते तू विचारपूर्वक लिही. तो व्यक्ती अतिशय खुश होतो. वचनानुसार यमराजाने त्या व्यक्तीला आपली वही व पेन दिले व पाच मिनिटांचा वेळ मोजायला लागले. मग त्या व्यक्तीने त्या वहीचं पहिलं पेज उघडलं. त्या पहिल्या पानावर लिहिलं होतं की त्याच्या मित्राचं नाव. त्याला आपल्या मित्राच्या जीवनात काय घडणार आहे याची जिज्ञासा उत्पन्न झाली आणि त्याने त्या पहिल्या पेजवरचे वाचन चालू केले. त्या पेजवर लिहिले होते की लवकरच त्याच्या मित्राला तीन करोड रुपयाची लॉटरी लागणार आहे. एवढं वाचून त्याला आपल्या मित्राबद्दल अतिशय द्वेष निर्माण झाला. त्याने त्याखाली लिहिले की असे होऊ नये. मग त्याने दुसरे पान उलटले. त्यावर एका शेजाऱ्याचे नाव लिहिले होते. त्यात लिहिले होते की तो लवकरच एक मोठा नेता बनणार आहे. त्याखालीही त्या व्यक्तीने लिहिले असे होऊ नये. नंतर त्याने त्या वहीचे तिसरे पेज उघडले. त्यात त्याच्या एका नातेवाईकाचे नाव लिहिलेले होते. त्यात लिहिले होते की तो लवकरच एक नवी कार खरेदी करेल. त्याखालीही त्याने त्या व्यक्तीने लिहिले की असे होऊ नये. नंतर पुढच्या पेजवर त्याने आपल्या बॉसचे नाव पाहिले. लवकरच त्याच्या बॉसचे प्रमोशन होणार आहे असे त्यात लिहिले होते. त्याखालीही त्या व्यक्तीने लिहिले की असे होऊ नये. मग त्याने पुढचे पेज उलटले. त्यात त्याच्या स्वतःचेच नाव लिहिलेले होते. तो व्यक्ती त्याच्याविषयी वाचणार व आपले नशीब बदलणार यासाठी काही लिहिणार तेवढ्यातच यमराजांनी त्याच्याकडून पेन व वही हिसकावून घेतली, कारण की त्याचे पाच मिनिट पूर्ण झाले होते. तेव्हा तो व्यक्ती यमराजांच्या पुढे खूप याचना करायला लागला की मला एक मिनिटासाठी ती वही व पेन द्या, मला माझ्याबद्दल काहीतरी चांगले लिहायचे आहे. त्यावर यमराजाने त्याचे काहीही ऐकले नाही. यमराजांनी त्याचे प्राण घेतले व यमलोकी निघून गेले. आपल्याला या कहाणीमधून बोध होतो की आपण जर दुसऱ्यांविषयी वाईट विचार केला तर आपले कधीही चांगले होऊ शकणार नाही. इतरांचे वाईट चिंतण्यापेक्षा आपले चांगले करण्यात वेळ द्या. जर या व्यक्तीने दुसऱ्यांचे वाईट लिहिण्यात वेळ घालवला नसता तर त्याला स्वतःबद्दल काहीतरी चांगले लिहिता आले असते. समाजात अनेक वेळा व्यक्ती आपल्या आजूबाजूला व्यक्तींचा द्वेष तिरस्कार करण्यातच आपला वेळ घालवत असतात, पण ही भावना अतिशय चुकीची आहे.
व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.